हा, आपण तिकडे गेलो तेव्हा त्यांना सांगितलं होतं ना.
हो हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो होतो आता इथं. ती जी तुम्ही जे बोललात आणि त्याच घरामध्ये उभा राहिलेलो आहोत आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहे. तर आमदार साहेब बोलतायत, आमदार साहेब बोला.
साहेब, शरद सोनवणे बोलतोय साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
साहेब, विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो होतात त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून. आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत.
तीन कुटुंब.
एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान. आपण स्वतः इथं आला होता, तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं, इथं तुम्ही बसला होता मांडी घालून या अंगणामध्ये. फार संवेदनशील साहेब, ते तुमचे आभार मानतात की दिलेला शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा अतिशय सहृदय घेऊन मदत पाठवलेली आहे. त्या मदतीबद्दल ते आपले सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहेत आणि ते मदत उपस्थित आहेत. ते जाधव.
तुमच्या समोरच हे सगळं घटना घडली, त्यामुळे आम्ही तुम फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनवणे आमदार आपले या ठिकाणी सगळं जे काही बिबट्याचं भय सुरू आहे, भीती भयमुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय.
याबद्दल आभारी आहे साहेब.
तुम्हाला जे काय आम्ही
बोंबेंचा दुसरा आहे, दुसरा आहे.
बर हा धन्यवाद.
शिवण्य साहेब, शिवण्य जे वडील आहेत ते
शिवण्याचे वडील.
त्या मुलीचे
शैलेश भुंबे आपले त्या मुलीचे वडील आहेत.
हो, यांची पण मुलगी, त्याची मुलगी होती ना ती,
नमस्कार सर.
हा मुलगी होती,
त्यांची
हो, सात वर्षाची.
बरोबर बरोबर.
आई आई त्याची आई त्या दिवशी भेटली होती आपल्याला.
हा, बरोबर बरोबर.
हा, तर तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही शेवट तुमच्या पाठीशी कायम आहोत.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
अ,
ते पण उल्लेख
आणि तुम्हाला नेहमी तुमच्या पाठी कधी काही लागलं
साहेब फक्त
बागुबाई जाधव.
कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधीही सांगा. आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
सोन्या
अ, साहेब अ, धन्यवाद याबद्दल.
सगळं आले.
फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक अ, उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं ना, तर ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा, एवढी एक विनंती आता.
हा, आंदोलन ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ, आपण त्याच्याबद्दल कारवाई गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया करू. हा, ठीक आहे.
Okay sir.
ते जाधव जाधव त्यांना द्या.
साहेब, हे कुटुंब आहे त्याचं हे कुटुंबाचे जरा हे आभार मानायचे बोलतो, एक मिनिट बोलतो. हा.
अ, साहेब नमस्ते. खर तर आमच्यासाठी अ, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे अगदी देवदूत होते.
चालेल.
नाही गेले, बंद.
गेले साहेब.